आपले ग्रामदैवत नाथ भैरवनाथ साहेबांच्या साक्षीनं आपल्या निळकंठेश्वर पॅनलच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आज संपन्न होतोय आणि या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्वच सन्माननीय गावातील वडीलधारी ज्येष्ठ आणि उपस्थित असणारे सर्व उमेदवार, प्रथमतः आपल्या सांगवी गावच्या वतीनं या उमेदवारांचं मनापासून स्वागत करतो, कौतुक करतो आणि त्यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा देतो. वास्तविक पाहता आता गुरुजींनी बऱ्याच विषयाला थोडा थोडा हात घातला, परंतु आपल्या गावची एक परंपरा आहे की मागे देखील आपण इथंच माळेगाव कारखान्याच्या अनुषंगानं इथेनॉलचा प्रकल्प अडीचशे केएलपीचा करायचा का पाचशे केएलपीचा करायचा, त्या अनुषंगानं संचालक मंडळ चेअरमन आले होते आणि त्यावेळेस मी बोलता बोलता बोललो होतो की आपली स्पर्धा तिकीट मागेपर्यंत असते शामराव, आणि ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण तिकीट मागत असतो आणि एकदा नेतृत्वानं आणि ज्येष्ठांनी निर्णय घेतल्यानंतर आपण तो निर्णय सर्वांनी मान्य करायचा असतो, ही आपली परंपरा आहे. आणि म्हणून ह्या संपूर्ण बारामती तालुक्याचं नव्हे, जिल्ह्याचं नव्हे, तर महाराष्ट्राचं लक्ष ह्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. वास्तविक पाहता मी अधिकचं काय सांगण्याचा प्रयत्न करू शकत नाही, कारण कालच आपले सर्वांचे नेते आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे भावी चेअरमन आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी विस्तृतपणे जवळपास सव्वा तास संपूर्ण बारामतीच्या माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये असणाऱ्या सर्व कार्यकर्ते असतील, आमचे वडीलधारी असतील, युवक सभासद असतील, सर्वांना एक चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे. हा कारखाना दोन हजार वीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत कशा पद्धतीने चालवलेला आहे आणि इथून पुढच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये कशा पद्धतीने चालवायचा आहे हे विस्तृतपणे सांगितलेलं आहे. आणि म्हणून उमेदवारांच्या मध्ये विजयप्पा दोन हजार दोन साली माळेगाव कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली आणि त्याच्यामध्ये त्यांना संधी मिळाली. आज गणपतराव खलाटे आपल्या शेजारचे आहेत. कित्येक वर्ष मला वाटते दत्ता अण्णानंतर त्यांना संधी मिळत नव्हती, परंतु प्रामाणिकपणे नेत्यांच्या विश्वासावर विश्वास ठेवून, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी सातत्यानं पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलं आणि आज त्यांना माळेगाव सहकारी साखर कारखान्याची उमेदवारी मिळाली. खरं पाहिलं तर वीरेंद्र तरुण आहेत, परंतु आता गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे हनुमान सोसायटी जी की या तालुक्यातली खूप जुनी सोसायटी आणि त्या सोसायटीचे जनक आदरणीय नरसिंह मामा यांनी त्याची मुहूर्तमेढ रवली आणि मध्ये देखील दादांनी सुद्धा उल्लेख केला की आदरणीय पवार साहेब मला पीडीसी बँकेला उभं राहायला नको म्हणत होते, कारण त्या काळामध्ये आप्पा काकडेंचं साम्राज्य होतं. आणि असं सांगवीतून जाताना आप्पांचा उल्लेख निघाला. मला म्हणले, किरण काही झालं तरी त्या घरानं मला मदत केलेली. म्हणजे त्या काळामध्ये आपलं मतदान होईल का नाही, मी निवडून येईल का नाही अशी शंका होती. अशा काळामध्ये त्या घरानं मदत केलेली आणि मग अशी नावाजलेली सगळी परिचयाचे उमेदवार आहेत. गुरुजी आपण महेशांना असतील, नाना असतील, अनिल पाटील असतील, बरेच संजू पाटील आहेत, अजून काही बऱ्याच जणांनी प्रताप ताते आपले ज्येष्ठ आहेत, सगळ्यांनी मागणी केली होती. परंतु दोनच तिकीट द्यायची असल्या कारणानं आपण सगळेजण त्याच्यामध्ये समाधानी आहोत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. निवडणूक सोपी नाही. आपण ज्या पद्धतीनं इतर निवडणुका खेळतो किंवा आपण निवडणुका पार पाडतो, अशा निवडणुका पार पाडत असताना नेहमीच आदरणीय अजितदादांचं सांगणं आहे की कुठलीही सोप्यातली सोपी निवडणूक असली तरी घाण राहता कामा नये. शेवटचं मतदान होईपर्यंत त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी गुरुजी आपण चांगली सूचना मांडली की प्रत्येकानं पॅनल टू पॅनल मतदान करणं गरज आहे. कारण आज एकोणीस हजार पाचशे मतदान आहे, नवीन भाग जोडलेला आहे. त्याच्या अनुषंगानं तुम्हाला सांगावं वाटेल की मला वाटते एकोणतीस नऊ दोन हजार एकोणीस हा कालावधी, त्या कालावधीमध्ये कोविड होता आणि त्या काळामध्ये बाळासाहेब भाऊंचा फोन आला, म्हणजे किरण आज जनरल मिटिंग आहे, दादांचा निरोप आहे की जी काय पाच गाव आपली सोनवडी सुपे असतील, भरातपूर असेल, उंडवडी सुपे असेल, जराडवाडी असेल, उंडवडी कप असेल, ही गावं आपल्याला कार्यक्षेत्रामध्ये घ्यायची आहेत. आणि म्हणून त्यांचा तो सांगाव आल्यानंतर त्या ऑनलाईन मिटिंगमध्ये आपण तो ठराव मंजूर केला. त्याचा सूचक म्हणून मलाच त्याचं बोलायला लावलं होतं. आणि अशा पद्धतीनं त्या देखील जिरायत भागातल्या कार्यकर्त्यांना, सभासदांना याच्यामध्ये मतदानाचा अधिकार मिळालेला आहे. आदरणीय दादांनी सांगितलेलं आहे हा जिरायत शब्द पुसून काढायचा आहे आणि निश्चितपणाने येणाऱ्या पाच वर्षामध्ये दादा बोलतील तेच करणार आहेत. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहत असताना माझी सभासदांना विनंती की आपण कुठेही कुणीही नाराज न होता एक चांगल्या पद्धतीनं काम करावं. विकासाचा पुरुष म्हणून आदरणीय दादांच्याकडं सबंध महाराष्ट्र बघतोय. आज मधल्या काळामध्ये नाना दादा पालकमंत्री बीडला झाले. बीडमध्ये बरेच वर्ष मी जेसीबी पोकलेनच्या व्यवसायामध्ये असल्यामुळं पाटोदा असेल, धारूर असेल, केज असेल, अंबाजोगाई असेल, त्या भागातल्या कार्यकर्त्यांची ओळख त्या काळामध्ये झाली. आज ती काही राजकारणामध्ये असतील किंवा समाजकारणामध्ये असतील, ते देखील विचारतात की तुम्ही नशीबवान आहात की दादांसारखा नेता या बारामती तालुक्यामध्ये लाभलेला आहे आणि तुम्ही त्यांचे मतदार आहात. दादा तुम्हाला ओळखतात, पर्सनली तुम्हाला ओळखतात आणि हे भाग्य तुम्हाला लाभलेलं आहे, आमच्या नशिबात कधी येईल हे माहित नाही, अशी तळमळ व्यक्त करणारी महाराष्ट्रातली तमाम जनता आहे. म्हणून असं हे नेतृत्व जपण्याचं काम आपल्याला करायचंय. येणाऱ्या बावीस तारखेला कबशी हे चिन्ह आहे. आपले तिन्ही उमेदवार ह्या पॅनलचे या सांगवी गटामधून उभे आहेत. आणि जसं मागाशी गुरुजी आपण म्हणले की पहिल्या तीन गटामध्ये माळेगाव असेल, पंधरे असेल, सांगवी असेल, ह्या तीन गटामध्ये कबशीचे तीन चिन्ह आहेत, तीन तीन उमेदवार आहेत.
शिरवली खांडज, निरावागज आणि गुणवडी आपला बारामती गट याच्यामध्ये जनरलचे दोन दोन आहेत, ते कबशीचं चिन्ह आहे. महिलांच्या मध्ये दोन कबशीचं चिन्ह आपल्याला आहे. ओबीसी मध्ये एक आहे, एस सी मध्ये एक आहे आणि एन टी मध्ये एक आहे. आणि जे ब ब वर्गाचे आहेत त्यांनी ते खालचे कॅटेगरीचे मारायचे आणि या ब वर्गाचं अशा पद्धतीनं मतदान आहे. मतदानाचा डेमो देखील आपल्याला आप्पा विजय वीरेंद्र आपल्याला तो फिरवावा लागणार आहे आणि सभासदांना देखील त्याच्यामधलं एक चांगली जागृती करावं लागणार आहे. अधिकच न बोलता आपण सर्वजण वेळात वेळ काढून या नारळाच्या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल मी समस्त सर्वांचंच मनापासून स्वागत करतो आणि नाथ साहेबांच्या कृपेनं आपले तिन्ही उमेदवार निवडून येतील अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.